नमस्कार, काय म्हणताय मित्रांनो? आता थंडी सुरू झाली, सुट्ट्या लागल्या असतील इयर एंडच्या. तर सुंदरसं आकाश, आकाशामध्ये रात्रीच्या वेळी सुंदरसं चंद्र आणि अनेक तारे, चांदण्या हे आपल्या सुंदरशा पद्धतीने दिसायला लागलेले असतील, आपण लक्ष देत असू तर. तर आज मी ना काय विषय घेऊन आलो माहिती का, की अमावस्येला, बरं का, अमावस्येला चंद्र का दिसत नाही रात्री? तुम्ही म्हणाल त्या दिवशी चंद्र दिसत नाही म्हणून ती अमावस्या. पण हा आपला हाच प्रश्न आहे की हे असं का होतं? म्हणजे अमावस्येच्या रात्री त्या पूर्वेच्या आकाशामध्ये चंद्र का दिसत नाही? तुम्ही विचार केलाय कधी? हा, आपण आज त्याच्याबद्दल बोलूया. ओके, तर मित्रांनो आपण याच्यासाठी आधी सुरुवात करूया पृथ्वी कशी फिरते. आता समजा हा पृथ्वीचा स्फिअर, हा आपण तो घेतला, आपला भारत, आपला भारत इथं, हा तर तो रोजच्या रोज तुम्हाला माहीतच असेल की पृथ्वी या पद्धतीने ॲक्शियल रोटेशन करून फिरत असते, फिरत असते आणि हळूहळू हळूहळू हळू जो जो भाग, म्हणजे आता समजा आपला भारत जो भाग इथं येतो आणि त्याच्या समोर सूर्य येतो, हा जो भाग येतो आणि इथं सूर्य येतो. समजा तुम्ही सूर्या सूर्याच्या साईडला आहे, तर जो भाग तुमच्या समोर येईल ती तुला आपण काय म्हणतो, हा की पृथ पूर्व दिशेला आली आणि पूर्व दिशेवरून सूर्योदय झाला, म्हणजे ह्याच्या समोरून याच्या समोर सूर्य आला आणि तो सूर्य अशा पद्धतीने आपल्याला दिसत राहतो दिवसभर. आणि आपण हळूहळू हळू परत आपण फिरत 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 अगदी अपोजिट दिशेला, म्हणजे तिकडं जाऊन रात्र होते बारा तास. तर ह्याच्यात पूर्वी ना आपले आर्यभट्टांनी काय म्हणलंय की म्हणे हा कसा आहे माहिती आहे का, की समजा आपण एखाद्या होडीमध्ये बसलोय आणि होडीच्या बाजूला काही किनारे आहेत न हलणारे, तर आपण होडीतनं जसजसे किनारे बघू तसतसे आपल्याला ते दिसत जातात. म्हणजे आपल्या आजू आपण पृथ्वी ही आपण एखाद्या होडीत बसलेलो आहोत, आपल्या होडीच्या आजूबाजूला जे इथे चंद्र, इथं चंद्र असेल, इथे अजून काय बुध असेल, काय कुठले जे काय असतील सगळे जे ग्रह आहेत आणि खूप लांब लांब जे आपल्या आजूबाजूला जे तारे आहेत अनेक वर्ष अनेक प्रकाश वर्ष लांब असणारे, तर ते म्हणे असे काही स्थिर हे आहेत आणि आपण फिरतोय, ते पण फिरतायत अर्थात, आणि आपण फिरतोय त्यामुळे आपल्याला ते वेगवेगळे ग्रह हे तिथे असे येताना दिसत. म्हणजे ग्रह म्हणजे इकडं आला, म्हणजे समजा आता आपण इथं आलो आणि इथं समोर समोर सूर्य आला की हा अरे चंद अरे हा सूर्योदय झाला, मग इथनं पुढे इथं समोर काय बुध आला, मग इथनं पुढे काय गुरु आला किंवा जे काय आला, म्हणजे इथं बुध, गुरु, शुक्र, शनी जे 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 येत राहतील ते असे आपल्याला त्यांचा उदय अस्त उदय अस्त उदय अस्त आपल्याला दिसत राहील. हा, म्हणजे एखाद्या लहानपणी तुम्ही तुमच्या आई बाबांनी तुम्हाला मेरी गो राऊंडमध्ये बसवलं असेल बघा, की ते असे बसवायचे, त्याला अशी चार बदकं किंवा अशी खेळणी, त्याच्यावर तुम्हाला छोट्या बाळांना बसवायचं आणि ते असं फिरवून टाकायचं, ते असं फिरत राहणार फिरत राहणार फिरत राहणार आणि आजूबाजूला तुम्हाला बागेतल्या अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी, बाबा इकडं काय झाड आहे, इकडं काय गेट आहे, इकडं काय कोणते तरी दुसरे काका आहेत, इकडं तुमची आई आहे किंवा बाबा आहे, मग ते पुन्हा तुम्हाला धक्का देणार, पुन्हा तुम्ही फिरत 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 पूर्ण मेरी गो राऊंड करणार. तसाच आपली पृथ्वी <clears throat> हा पण असाच एक <coughs> मेरी गो राऊंड आहे, मेरी गो राऊंड, आणि तो असा फिरत राहिला कायम, तो फिरत राहतो आणि त्याच्यानुसार आपल्याला जे समोर जे जे काही ग्रह तारे दिसत राहतात त्यांचा ते त्यांचा उदय आणि अस्त आपल्याला किंवा त्यांचा उदय आपल्याला दिसत राहतो. तर याचा आणि आजच्या प्र प्रश्नाचा काय संबंध? हा, तर हे बघा मित्रांनो, जसं आता मी तुम्हाला सांगितलं की ही पृथ्वी आहे, पृथ्वी आहे, त्याच्या भोवती चंद्र आहे आणि खूप लांब खूप लांब सूर्य आहे, करेक्ट? म्हणजे आता चंद्र कसा आहे की आता समजा आता ही पृथ्वी आहे आणि हा भारत, हा आपला भारत देश, मग चंद्र समजा इथं आहे की बाबा इथं म्हणजे आता कॅमेऱ्याकडे मी बघतोय तर कॅमेऱ्याच्या तिथे समजा सूर्य आहे आणि इथं इथं चंद्र आहे. तर चंद्र इथं मला इथं भारत आला, चंद्रोदय आपण म्हणतो की चंद्रोदय म्हणजे इथं समोर चंद्र आला आणि मग तो आपल्याला म्हणजे आपल्याला दिसतो की हा अरे चंद्र आता उदय झाला पूर्वे पूर्वेकडून आणि असा वर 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 जात पलीकडे गेला आणि चंद्राचा अस्त झाला, असं आपण एक साधारण आपल्या पद्धतीने समजतो, करेक्ट? तर <clears throat> आपण आता सुरुवात करू. सुरुवात कुठनं करू? अमावस्येच्या दिवशी. तर मित्रांनो, एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे अमावस्या असते ना, अमावस्या म्हणजे अमावस्येच्या दिवशीच, रात्रीचं नाही, अमावस्येच्या दिवशी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो, अमावस्येला सूर्योदय होतोच अर्थातच, की समजा आता आपण समजूया आपण भारतामध्ये आहोत, हा, आणि इथं लांबवर तुमच्याकडे तुम्ही जिथं आहात तिथं सूर्य आहे खूप लांब, हा, तिकडं सूर्य आहे आणि त्याच्या त्या सूर्याच्या भोवती पृथ्वी, पृथ्वीचं काय म्हणतात त्याला, चालू आहे, फिरते एका ऑर्बिटमध्ये. तुमच्या कॅमेऱ्याच्या खालनं अशी ऑर्बिट, कॅमेऱ्याच्या खालनं अशी पृथ्वी आली आणि तिकडं गेली परत. तुम्ही सूर्य आहात आणि तुमच्या भोवती पृथ्वीचं हे चालू आहे, ऑर्बिट चालू आहे, फिरते. आता इथं पृथ्वी आहे आणि त्याच्या समोर काय, पृथ्वीच्या समोर हा खडू म्हणजे काय, चंद्र आहे. हा, तर अमावस्येच्या दिवशी काय होतं की तुम्ही तुम्ही इथं सूर्य आहे, हा सूर्य आहे, म्हणजे सूर्याकडून येणारी सूर्याकडून येणारी किरणं ही इथं आहे आणि इथं जवळच कुठंतरी इथं जवळच चंद्र आहे, हा चंद्र. तर जेव्हा अमावस्येच्या दिवशीचा सूर्योदय असतो, दिवशीचा सूर्य सकाळचा, तेव्हा इथं तुम्ही आहात तिथं खूप लांबवर सूर्य आलेला आहे, हा, आणि हे बघा इथं सूर्य आलेला आहे खूप लांबवर आणि इथं माझ्या इथे माझ्या इथे चंद्र आलेला आहे. तर दोघंही एकाच ऑलमोस्ट लाईनमध्ये आहेत, म्हणजे चंद्र अर्थात चंद्र अर्थात खूप जवळ आहे कम्पॅरेटिव्हली आणि सूर्य तुम्ही जिथं आहात तिथं खूप लांब आहे, पण ते एकाच डिरेक्शनमध्ये आणि आपला भारत इथं आहे आणि आपण आता सूर्योदय बघतोय अमावस्येच्या दिवशीचा. मग काय होतंय, तर मग काय होणार? अमावस्येच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी, रात्री नाही, अमावस्येच्या दिवशी इथं सूर्य, इथं सूर्य आला आणि इथं चंद्र आला. आणि मग सूर्य त्याच्या सूर्य तिकडे सूर्याभोवती हे फिरते आपली आणि चंद्र, तर चंद्र आणि सूर्य हे आपल्याला एकाच वेळी यांचा उदय होतो. सूर्योदय आणि चंद्रोदय अमावस्येच्या दिवशी एकाच ठिकाणी होतो, एकाच वेळी होतो. आणि मग चंद्र पूर्ण ऑर्बिट करून एका दिवशीची झाली. <clears throat> नंतर काय होतं, आता तुम्हाला माहिती आहे पृथ्वी पृथ्वी फिरते आणि चंद्रही पृथ्वीच्या भोवती फिरतोय. तर चंद्र काय गंमत करतो माहिती का, फिरताना थोडासा इकडे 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 फिरत जातो. आता समजा आता हाच आता हा जो आता आपण हीच हीच गोष्ट आपण आता याच्यात बघतोय असं समजूया की इकडं ही अशी फिरते पृथ्वी, पृथ्वी अशा पद्धतीने फिरते आणि इथं चंद्र आहे, इथं चंद्र आहे आणि तिकडं तिकडं सूर्य आहे, तो तो सूर्य आहे आणि हा इथं चंद्र आहे. हम्म आलं लक्षात? मग काय होणार, आता जसं मी तुम्हाला सांगितलं तसं अमावस्येचा दिवस, हा अमावस्येच्या दिवशी काय होणार, चंद्र इथं आहे आणि सूर्य इकडं आहे आणि मग त्यांचं एक रोटेशन, म्हणजे हा म्हणजे आपण आपण फिरतोय, आपण अशा पद्धतीने फिरतोय, आपल्याला वरून बघताय म्हणजे पृथ्वीकडं पृथ्वीकडं अशा पद्धतीने पृथ्वी अशी फिरते, हा इकडून आपण पृथ्वीकडं असं फिरताना बघतोय आणि मग इथे चंद्र आहे आणि तिकडे सूर्य आहे. मग अमावस्येच्या दिवशी काय झालं, चंद्र इथून जवळून रोटेशन करून पुन्हा त्याच्या मागे गेला, पृथ्वीच्या भोवती फिरला. सूर्य सुद्धा वर खूपच म्हणजे खूप खूप वरून बघतोय सूर्य सुद्धा. सो दोघं एकाच वेळी त्यांचा उदय झाला आणि एकाच वेळी अस्त झाला. दुसऱ्या दिवशी काय झालं, आता पृथ्वी फिरते, हं थोडी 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 दिवसाला ती पण फिरते आणि तिच्याभोवती चंद्र पण फिरतोय. पृथ्वी अशी फिरते, चंद्र असा फिरतोय त्याच्या भोवती, करेक्ट. त्यामुळे होतं काय की थोडा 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 चंद्र जो आहे <clears throat> तो उशिरा उशिरा त्याचा उदय व्हायला. जसा लेट वर्गामध्ये लेट उठणारा मुलगा असतो की तो कायम थोडा थोडा उशिरा उठतो, कधी कधी अजून जास्त उशिरा उठतो, कधी कधी कमी उशिरा उठतो. तसा चंद्र हा जो आहे ना प्रकार, तो काय करतो, पहिल्या दिवशी बरं का, हा अमावस्येच्या दिवशी दोघेही एकदम उठले, चंद्र आणि सूर्य एकदम उठले आणि एकदम मावळले. दुसऱ्या दिवशी काय झालं की सूर्य आपल्या नेहमीच्या वेळेला आला आणि चंद्र एक तास उशिरा आला. करेक्ट, चंद्र एक तास उशिरा आला. मग काय झालं, सूर्याने पूर्ण एक सूर्य येऊन गेला आणि अस्तापर्यंत, सूर्य अस्तापर्यंत गेला, पण चंद्र एक तास उशिरा निघाला होता, त्यामुळे तो वेस्ट वेस्ट साईडचं जे आकाश आहे, वेस्ट साईडचं पश्चिमेकडचं आकाश आहे, तिथं तो थोडा वेळ सूर्यास्तानंतर सुद्धा दिसत राहिला. म्हणजे ही काय झाली, आपला शुक्ल पक्ष. हा म्हणजे अं, काय म्हणतात तुम्हाला, पौर्णिमा, शुक्ल पक्ष म्हणजे प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत. मग काय झालं, पहिल्या दिवशी चंद्र एक तास उशिरा आला या प्रकारामुळे, त्यांच्या दोघांच्या, हे पृथ्वी फिरते आणि चंद्रही तिच्या भोवती फिरतो, त्याच्यामुळे तो थोडा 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 फिरत जातो, लांब जात जातो, त्यामुळे त्याचा जो उदय असतो तो थोडा थोडा उशिरा व्हायला लागतो, आपल्या आजूबाजूला उशिरा उगवायला लागतो लिटरली. तर मग प्रतिपदेला एक तास उशिरा उगवला आणि त्यामुळे काय झालं, सूर्यापेक्षा उशिरा मावळला. द्वितीया हा प्रतिपदे शुक्लमधली शुक्ल पक्ष, तो दोन तास उशिरा आला, त्यामुळे दोन तास सूर्यास्तानंतर सुद्धा संध्याकाळच्या वेळेला वेस्ट म्हणजे पश्चिमेकडे, पश्चिमेकडच्या आकाशात दिसायला लागला. तृतीयेला तीन तास उशिरा आला, त्यामुळे सूर्यास्तानंतर सुद्धा पश्चिमेकडच्या आकाशात दिसायला लागला. चतुर्थी, शुक्ल चतुर्थी चार तास उशिरा आला, पश्चिमेकडच्या आकाशात चार तास दिसत राहिला. हा म्हणजे अस्त चार चार तास त्याला उशीर झाला. पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, आठव्या आठव्या तिथीला काय झालं की सूर्य येऊन गेला आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट आठ तास, हा किंवा जास्तच, की सूर्य येऊन उगव सूर्य अस्त झाला तेव्हा चंद्र इथं आकाशाच्या टॉपला, म्हणजे अस्त जेव्हा झाला सूर्य इथं गेला, हा सूर्याचा अस्त झाला पण चंद्र इथं, चंद्र इथं.
सूर्याचा अस्त झालाय, सूर्याचा अस्त झालाय पण चंद्र टॉपलाय. हम्म. मग अजून मग नवमी दशमी, मग काय झालं, उशिरा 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 होत जेव्हा पौर्णिमा असते, पौर्णिमेच्या काय दिवशी काय होतं, सूर्य उगवून गेला, जेव्हा सूर्य जेव्हा उगवलेला असतो, सूर्योदय जेव्हा असतो तेव्हा चंद्र एक्झॅक्ट अपोजिट साईडला असतो, वन एटी डिग्री अपोजिट. त्यामुळे काय होतं, सूर्योदय झाल्यानंतर चंद्र एकदम जेव्हा सूर्यास्त जेव्हा पूर्ण अस्त होतो, सूर्याचा जेव्हा पूर्ण अस्त होतो तेव्हा चंद्राचा उदय होतो आणि त्यामुळे पूर्ण चंद्र आपल्याला ईस्ट साईडला दिसणार पूर्ण. त्यामुळे सो ही काय झाली, फुल मून, हा म्हणजे शुक्ल पक्ष फुल मून झाला, म्हणजे ऑलमोस्ट एंड, म्हणजे दोघे म्हणजे पृथ्वी पृथ्वीच्या इथनं सूर्य सूर्याचा जेव्हा उगव सूर्याचा जेव्हा उदय होतोय तेव्हा चंद्र इकडून निघतोय, सूर्य इथनं निघतोय तेव्हा चंद्र इथून निघतोय टोटली. म्हणजे पृथ्वीमध्ये असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सूर्य इथं असतो आणि चंद्र एक्झॅक्ट अपोजिट असतो, बरोबर आलं लक्षात? इथं इथं चंद्र, इथं सूर्य, सूर्य वर गेला, चंद्र खालनं सुरू झाला आणि सूर्य पूर्ण करून पश्चिमेकडे गेला तेव्हा चंद्र पूर्ण हे होऊन पूर्वेकडे आला, त्यामुळे ती झाली पौर्णिमा. आता पौर्णिमा झाल्यानंतर काय सुरू होतो, कृष्ण पक्ष, म्हणजे पुन्हा चंद्र बारीक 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 व्हायला लागतो. म्हणजे काय की हेच कंटिन्यू राहतं. म्हणजे आता इथं की आता सूर्योदय झाला तर चंद्र अगदी दुसऱ्या दुसऱ्या एंडला दुसऱ्या एंडपासून सुरू झाला. त्यामुळे काय होतं, जेव्हा रात्र होते नाही जेव्हा सकाळ असते तेव्हा चंद्र थोडा थोडा वेळ दिसत राहतो पश्चिम साईडला. आता आपण काय म्हणलो, पूर्ण पूर्व साईडला म्हणलो, पूर्वेच्या बाजूला चंद्र दिसतो. आता तेव्हा काय व्हायला लागतं, कृष्ण पक्षामध्ये कृष्ण पक्षामध्ये काय होतं की जेव्हा इथं सूर्य असतो इथं सूर्य असतो तेव्हा इथं चंद्र या साईडला असतो, पश्चिम दिशेला. हम्म पश्चिम, ही पश्चिम, ही पूर्व. जेव्हा सूर्योदय होतो थोडा वेळ तेव्हा इथं चंद्र इथंच अडकलेला असतो, मग लगेच एक तास दिसेल. म्हणजे आता कृष्ण पक्षामधली आता कृष्ण पक्षामध्ये प्रथमेला म्हणजे प्रतिपदेला, कृष्ण प्रतिपदेला थोडा वेळ एक तास पश्चिमेकडच्या साईडला दिसतो. मग द्वितीयेला दोन तास पश्चिमेच्या साईडला दिसायला लागतो. तीन तास कृष्णामधले कृष्ण याच्यामधले तीन तास दिसत पश्चिमेच्या साईडला. असं करत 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 अष्टमीला, कृष्ण अष्टमीला तो पूर्ण म्हणजे टोटली अपोजिट साईडला पश्चिमेच्या साईडला दिसायला लागतो. असं करत करत पुन्हा तो उलटा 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 येत जेव्हा पुन्हा तुमची अमावस्या येते, जेव्हा अमावस्या येते तेव्हा चंद्र पुन्हा असा हे अंतर झालेला हे लॅग करत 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 पुन्हा सूर्य आणि चंद्र हे पुन्हा एकाच साईडला येत. म्हणजे इकडनं पूर्ण चंद्र असा म्हणजे कृष्ण पक्षामध्ये इकडे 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 तो वर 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 चढत जातो आणि त्यामुळे हळूहळू हळूहळू खाली येत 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 त्यामुळे <clears throat> जेव्हा पूर्ण असं करत करत जेव्हा पूर्ण अमावस्या येते परत कृष्ण पक्षाच्या शेवटी अमावस्या येते तेव्हा परत चंद्र आणि सूर्य पुन्हा एकाच दिशेला येतात, पूर्व दिशेला. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जेव्हा तुम्ही आपल्याच आजूबाजूला आपण फार पूर्वीपासनं चंद्र चंद्र बघतो, सूर्य बघतो, सूर्या आपल्या काही काही आपण चतुर्थी वगैरे अष्टमी वेगवेगळ्या महान लोकांच्या जन्म अष्टमीला वगैरे झालेले आहेत, तर आपण हे बघतो. पण तेव्हा चंद्र असा का दिसतो किंवा अमावस्येला चंद्र का दिसत नाही रात्री, तर त्याचा अर्थ असा असतो की अमावस्येच्या रात्री अमावस्येच्या रात्री आपल्याला चंद्र पूर्वेला दिसत नाही, कारण अमावस्येच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी तो पूर्वेला येऊन गेलेला असतो आणि अमा आणि अमावस्येच्या रात्री तो सूर्याबरोबर जाऊन त्याचा अस्तही सूर्यास्ताबरोबर झालेला असतो. सूर्यास्ताबरोबर तो दुसऱ्या पश्चिम दिशेला गेलेले असल्यामुळे आपल्याला तो आपल्या नेहमीच्या पूर्व दिशेला दिसत नाही. पण कृष्ण पक्षामध्ये कृष्ण प्रथमा द्वितीय चतुर्थी गण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही पश्चिमेकडे बघितलं, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही पश्चिम दिशेच्या आकाशामध्ये बघितलं तर तुम्हाला तिकडे सकाळी काही वेळ चंद्र दिसतो. तर मित्रांनो, संकष्टीला तुम्हाला सकाळी समजा चंद्र बघायचा असेल तर सकाळी पूर्व आकाशात न बघता पश्चिम आकाशात बघा. ओके, तर I hope तुम्हाला मी जे सांगितलं त्यातनं काहीतरी एक वेगळं आज ऐकायला मिळालं असेल. असंच काही टॉपिक पुन्हा घेऊन आपण पुन्हा भेटू. पण नक्कीच आजपासून जर का तुम्हाला सुट्टी असेल, थोडा वेळ असेल, तर आपल्या आजूबाजूचा चंद्र कसा फिरतो, त्याचा उदय कुठून होतो आणि त्याचा अस्त कुठं होतो हे तुम्ही ऑब्झर्व करायला लागा आणि तुमच्या लक्षात येईल की तुमच्या आजू जो चंद्र आहे तो रोज थोडा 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 थोडा, म्हणजे आज आज इथनं सुरू झाला की उद्या थोडासा, आज इथनं सुरू झालेला उद्या थोडासा बदलेल, पुन्हा असा होईल, पुन्हा थोडासा शिफ्ट होऊन पुन्हा असा, अशा अशा पद्धतीने तो पृथ्वीच्या भोवती फिरत राहतो, रोटेशन आणि रिव्होल्युशन करत राहतो. आणि त्याच्या या प्रकारामुळेच तो रोज थोडा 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 उशिरा उगवतो. रोज उशिरा <clears throat> उगवल्यामुळे किंवा रॅदर तो थोडा पूर्वेला सरकत राहिल्यामुळे थोडा आपल्याला उशिरा उगवल्यासारखा दिसतो. ओके, उगवला उगवल्यासारखा दिसतो आणि पुन्हा तो असं कव्हर करून पूर्ण चक्कर जेव्हा तो पूर्ण करतो अमावस्येपासून पुन्हा दुसऱ्या अमावस्येपर्यंत, पुन्हा तो सूर्याबरोबर एका लाईनमध्ये येतो. तर अशा प्रकारच्या गमती तुम्ही ऑब्झर्व करायला लागा. रोज तुमच्या इथला चंद्र कसा दिसतो आणि कसा सकाळी कुठं दिसतो आणि रात्री कुठं दिसतो हे ऑब्झर्व करायला लागा, तुम्हाला नक्की कळेल. आणि आजची जी मला माहिती दिली तर आमच्या पिंपरी चिंचवडचे सायन्सच्या scientific officer Sonal Thorve madam यांनी ही माहिती अतिशय सोप्या भाषेमध्ये दिली आणि त्यामुळेच आजचा व्हिडिओ आपण करू शकलो. तर तुमच्या आजूबाजूच्याही सायन्स सेंटरला जाऊन अशा आकाश निरीक्षणांचा आता तुम्ही आनंद घ्यायला सुरुवात करा. अतिशय सुंदर निरभ्र आकाश आपल्याला आता सध्या दिस दिसतंय. पिंपरी चिंचवडमध्ये ही सुंदरसं पिंपरी चिंचवड सायन्स पार्क आहे. त्या पार्कमध्येही संध्याकाळच्या वेळेला तिथले जे हे जे मान्यवर आहेत ते सुंदर अशा आकाश निरीक्षणाच्या टेलिस्कोपमधनं आकाश निरीक्षणाच्या ऍक्टिव्हिटी घेत राहतात. तशा तुमच्याही एरियामध्ये असणाऱ्या आकाश निरीक्षणाच्या ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायला सुरुवात करा, कारण थंडी हा अतिशय सुंदर काळ आहे जेव्हा तुम्ही तुम्हाला आकाशातले सगळे ग्रह तारे हे अतिशय स्पष्टपणे तुम्हाला दिसू शकतात. तुम्ही शहराबाहेर थोडे असाल तर अजूनच तुम्हाला ते छान दिसू शकतात. तुम्ही कुठे ट्रिपला गेला असाल, शहरापासून लांब गेला असाल तर नक्कीच आपल्या आजूबाजूच्या ग्रहताऱ्यांचाही राहिले फावल्या वेळामध्ये निरीक्षण करा आणि त्यांच्याबद्दलही विचार करायला नक्की सुरुवात करा. तर पुन्हा एकदा आमच्या सायन्स सेंटरच्या सायंटिफिक ऑफिसर्स थोरवे मॅडम आणि बाकीचे तिथले स्टाफ यांचं मी या माहितीसाठी पुन्हा त्यांना आभार मानतो आणि त्यांची साईट आणि त्यांचा जो कॉमन नंबर आहे तोही मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तुम्हालाही त्यांचा म्हणजे पिंपरी चिंचवड भागात असाल तुम्हालाही तिथे त्यांच्याशी संपर्क करून अशा अनेक गोष्टींमध्ये सहभाग घेता येईल. तर नक्कीच let's get active आणि आपल्या आजूबाजूचं सुंदरसं आकाश बघायला आपण नक्की सुरुवात करूया. आणि जो आपल्या अतिशय जवळ असलेला जो चंद्र आहे त्याविषयी अधिक उत्सुकता दाखवून त्याच्याविषयी अधिक माहिती घ्यायला आपण आता सुरुवात करूया. ओके. आणि जर का इयर एंडपर्यंत नवीन व्हिडिओ नाही झाला तर आजच तुम्हाला मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छाही देतो आणि येणाऱ्या काळातही तुम्हाला अशाच अनेक सुंदर सुंदर ॲक्टिव्हिटीज करून अधिकाधिक सायंटिफिक माहिती मिळत राहो अशी शुभेच्छा देतो. Thank you. Happy new year.